बातमी आहे Rupali Chakankar यांच्या वक्तव्यासंदर्भात. दादांना मुख्यमंत्री करण्यासाठी नेते आता सरसावलेले पाहायला मिळत आहेत. अजित पवारांनीच मुख्यमंत्री व्हावे अशी प्रतिक्रिया आता Rupali Chakankar यांनी दिली आहे. प्रत्येकाला वाटतं आपला नेता मोठा व्हावा आणि त्या पद्धतीनं आमच्या दादांनी मुख्यमंत्री व्हावं अशी अपेक्षा असल्याचं Rupali Chakankar यांनी म्हटलं आहे.
पक्ष निर्णय घेईल, तीन पक्ष एकत्र आले ते चर्चा करतील. आपण कार्यकर्ते म्हणून काम करतोय, त्याच्यामुळे याची जी काही उत्तरं आहेत ती पक्षश्रेष्ठी देतील.
तुमच्या मते कोण असायला पाहिजे आगामी काळातील मुख्यमंत्री?
ज्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला दे आमच्याकडे नाहीत ती आम्ही देऊ शकत नाही.
तुम्हाला कोण आवडेल मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र?
आम्ही कार्यकर्ते म्हणून पहिली गोष्ट आम्ही दादांचे कार्यकर्ते, संघटनेचे चळवळीचे कार्यकर्ते, मी असेल, संजय काका असेल, हे सगळे आम्ही सगळेजण आहोत, हे संघटनेचे कार्यकर्ते आहेत. आम्हाला आमचा नेता मोठा झालेला पाहायचा आहे, आदरणीय दादा मुख्यमंत्री व्हावेत अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.